नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये आपण रोज एका विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण बीड जिल्ह्यातील माजलगाव या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या माजलगाव विधानसभा मतदारसंघात बीड जिल्ह्यातील वडवणी आणि माजलगाव तालुक्यातील तालखेड हे महसूल मंडळ वगळून त्याचबरोबर धारूर तालुका आणि माजलगाव नगरपालिका या क्षेत्राचा समावेश होतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या माजलगाव विधानसभा मतदारसंघास 229 क्रमांक दिलेला आहे. बीड जिल्ह्यामध्ये एकूण 6 विधानसभा मतदारसंघ येतात आणि ते 6 विधानसभा मतदारसंघ बीड लोकसभा मतदारसंघांतर्गत येतात. या बीड लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण ॲरोच्या माध्यमातून इथं हा माजलगाव विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रकाश सोळंके हे विजयी झाले होते. त्यांना 1,11,566 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे भाजपचे रमेश कोकाटे यांना 98,676 मते मिळाली होती. अशा प्रकारे 12,890 मताच्या मताधिक्याने राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रकाश सोळंके हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. 1995 पर्यंत या मतदारसंघावर काँग्रेस पक्षाचं वर्चस्व राहिलं होतं. 2004 पासून प्रकाश सोळंके ह्या माजलगाव विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहेत. अपवाद 2014ची विधानसभा निवडणूक. 2014च्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार RT Deshmukh यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रकाश सोळंके यांचा पराभव केला होता आणि मोदी लाट असल्या कारणाने त्याचा देखील फटका प्रकाश सोळंके यांना त्या 2014च्या विधानसभा निवडणुकीत बसलेला दिसून येतो. आता 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014च्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवल्या कारणाने भाजपचे उमेदवार RT Deshmukh हे या मतदारसंघातून विजयी झाले होते आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रकाश सोळंके यांचा पराभव केला होता. तर काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची मतं तर शिवसेनेच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मतं मिळाली होती. आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप शिवसेना यांची युती होती. आघाडीकडून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तर युतीकडून भाजपला सोडण्यात आली होती. आणि या 2019च्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा एकदा प्रकाश सोळंके यांनी भाजपचे रमेश कोकाटे यांचा पराभव करून या मतदारसंघातून विजय मिळवला. तिसऱ्या क्रमांकाची मतं अपक्ष उमेदवाराला आणि चौथ्या क्रमांकाची मतं ही MIMच्या उमेदवाराला तर पाचव्या क्रमांकावर पुन्हा अपक्ष उमेदवाराला मतं या 2019च्या विधानसभा निवडणुकीत मिळाली होती. आता येणाऱ्या 2024च्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून युतीकडून ही जागा कोणत्या पक्षाला सुटते आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विभागला गेला असल्या कारणाने आता पुन्हा या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाच्या दोन उमेदवारामध्येच प्रमुख लढत होते की 2014 प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतात, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.